अन गवळ्याची पोरी आता ये लवकरी, आग गवळ्याची पोरी आता ये लवकरी, तुझ्या विनाही करमत नाही. गवळ्याची पोरी आता ये लवकरी, तुझ्या विनाही करमत नाही ग. गवळ्याची पोरी आता ये लवकरी, तुझ्या विनाही करमत नाही ग. म्हणून म्हणून कानाला म्हणायचंय, आता इतकी तर जवळ आहे, अजून किती जवळ येऊ, तरी पण कानाला करमत नाही. पायात पैंजण कानात कुंडल पाहून झाली हैराण. आर पायात पैंजण कानात कुंडल, देवा पाहून झाली हैराण. खरंच पायात पैंजण कानात कुंडल, तुला पाहून झाले हैराण. कान्हा तुझं मला, खरंच देवा तुझं मला घडी घडी येतय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतय ध्यान.
कानात कुंडल पायात पैंजण पाहून झालो हैराण. कानात कुंडल पायात पैंजण पाहून झालो हैराण. ए देवा, देवा तुझे मला घडी घडी येतय ध्यान. देवा तुझे मला घडी घडी.
येतंय ध्यान. देवा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान.
पायात पैंजण कानात कुंडल पाहून झाले हैराण. पायात कानात कुंडल पाहून झाले हैराण. खरंच पायात पैंजण कानात कुंडल मेरी पाहून झाली हैराण. काना तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. काना तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. देवा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान.
देवा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. देवा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. काना तुझं मला घडी घडी येतंय ध्यान.
तुझ्यासाठी काना काया माझी गेली रे हारून.
काया माझी गेली रे हारून.
तुझ्यासाठी काना काया माझी गेली रे हारून.
तुझ्यासाठी काना काया माझी गेली रे हारून.
तुझ्याच साठी देहा भान मी गेले रे विसरून.
तुझ्याच साठी देह भान मी गेले रे विसरून.
देवा तुझ्याच साठी देह भान मी गेले रे विसरून.
देवा तुझ्याच साठी देह भान मी गेले रे विसरून.
जवळ येना दही दूध खाना, दमले या वाट पाहून. जवळ येना दही दूध खाना, दमले या वाट पाहून. खरंच काना जवळ येना, इकडं बघ. अरे जवळ येना अन दही दूध खाना, दमले या वाट पाहून. काना म्हणतो, राधे तुझं करमत नाही तुझ्या विना. आता एवढं जवळ असून कानाला करमत नाही, कसं हो तुझं? असं कसं बोलून गेला? खरंच जवळ येना दही दूध खाना, मेरी दमली या तुझी वाट पाहून.
2-3 घंटे झाली येऊन बसली. खरंच मी दमली री वाट पाहून, खरंच कान्हा मी दमली री वाट पाहून. कान्हा तुझ मला घडी घडी येतय ध्यान, कान्हा तुझ मला घडी घडी येतय ध्यान, कान्हा तुझ मला घडी घडी येतय ध्यान.
देवा तुझं मला घडी घडी येते ध्यान, देवा तुझं मला घडी घडी येते ध्यान, कान्हा तुझं मला घडी घडी येते ध्यान.
तुझ्यासाठी कान्हा आणलंय दही दूध ताजं लोणी.
तुझ्यासाठी कान्हा आणलंय दही दूध ताजं.
तुझ्यासाठी कान्हा आणलंय दही दूध लोणी.
तुझ्यासाठी कान्हा आणलंय दही दूध लोणी.
खरंच तुझ्यासाठी कान्हा आणलंय ताजं लोणी.
तुझ्यासाठी कान्हा आणलंय ताजं लोणी.
तुझ्यासाठी आले लांबुनी.
तुझ्याच साठी आले की गावनी.
तुझ्याच साठी आले मी लांबुनी.
तुझ्याच साठी आले मी लावणी.
तुझ विन कान्हा करमेना या कसं समजावू मला र, तुझ विन कान्हा करमेना तुला कसं समजावू तुला र. खरंच तुझ विन कान्हा दिस जाईना हा माझा, अन कसं समजावू मी तुला र. अन खरंच कान्हा तुझं घडी घडी येतंय ध्यान, कान्हा तुझं घडी घडी येतंय ध्यान, मला कान्हा तुझं घडी घडी येतंय ध्यान.
कान्हा तुझं मला घडी घडी येते ध्यान, कान्हा तुझं मला घडी घडी येते ध्यान, देवा तुझं मला घडी घडी येते ध्यान.
सारखीच सावळी मूर्ती माझ्या दिसते रे स्वप्नी.
सारखीच तुझी मूर्ती माझ्या दिसते रे स्वप्नी.
सारखीच तुझी मूर्ती सावळी दिसते रे स्वप्नी.
हे सारखीच तुझी मूर्ती माझ्या दिसते रे स्वप्नी.
हे बघून काना घरची लोक बोलतात म्हणी.
त्या बघून काना घरची लोक बोलतात म्हणी.
खरंच सारखीच तुझी सावळी ही मूर्ती दिसते रे स्वप्नी.
सारखीच तुझी सावळी मूर्ती येते रे स्वप्नी.
ते बघून काना लोक बोलतात म्हणी.
त्या बघून काना नसती लोक बोलतात म्हणी.
अरे लवकर येना दही दूध खाना, दमली या वाट पाहुनी. जवळ येना दही दूध खाना, मी दमली वाट पाहुनी. खरंच जवळ येना दही दूध खाना, काना दमले रे वाट पाहुनी. काना तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. काना तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. काना तुझं मला घडी घडी येतंय ध्यान.
पायात पैंजण कानात कुंडल पाहून झालो हैराण. पायात पैंजण कानात कुंडल पाहून झालो हैराण. हे कान्हा, कान्हा तुझं मला घडी घडी येते ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येते ध्यान. देवा तुझं मला घडी घडी येते ध्यान. देवा तुझं मला घडी घडी येते ध्यान.
पायात पैंजण कानात कुंडल पाहून झाले हैराण. पायात पैंजण कानात कुंडल पाहून झाले रे हैराण. खरंच पायात पैंजण अन कानात कुंडल, खरंच पाहून झाली रे हैराण. कान्हा तुझं मला, देवा तुझं मला. झोप दिली आली यायली झोप मग. खरंच देवा तुझं मला घडी घडी येतय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतय ध्यान. देवा तुझं मला घडी घडी येतय ध्यान.
देवा तुझं मला घडी घडी येतय ध्यान. देवा तुझं मला घडी घडी येतय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतय ध्यान.
माट घेऊन बाजाराला जाते रे कली.
माट घेऊन बाजाराला जाते रे कली.
भर रस्त्यात अडवू नको कोण पाहिलं रे कुणी.
भर रस्त्यात अडवू नको कोण गाडी चालई गाडी.
माट घेऊन बाजाराला जाते रे कली.
माट घेऊन बाजाराला जाते रे कली.
अन भर रस्त्यात अडवू नको पाहिलं कुणी.
भेट देऊन अडवून नको रे पाहिलं ना कुणीतरी.
खरंच भर रस्त्यात अडवू नको पाहिलं ना रे कुणी.
हे भर रस्त्यात अडवून नको रे पाहिलं ना रे कुणी.
पायात पैंजण कानात कुंडल पाहून झाले हैराण. पायात पैंजण कानात कुंडल पाहून झाले हैराण. खरंच पायात पैंजण कानात कुंडल मी रे पाहून झाले हैराण. कान्हा तुझं मला घडी घडी येतय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतय ध्यान. देवा तुझं मला घडी घडी येतय ध्यान.
पायात पैंजण कानात कुंडल पाहून झालो हैराण. पायात पैंजण कानात कुंडल पाहून झालो हैराण. कान्हा तुझं मला, देवा तुझं मला घडी घडी येतय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतय.
ध्यान. देवा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान.
एका जनार्दनी विनवून कान्हा सांगते मी तुला.
एका जनार्दनी विनवून कान्हा सांगते मी तुला.
तुझ्याच साठी तुझ्याच भक्तीत जीव हा वेडा झाला.
हे तुझ्याच साठी तुझ्याच भक्तीत जीव हा वेडा झाला.
अरे एका जनार्दनी विनवून कान्हा सांगते मी तुला.
हे एका जनार्दनी विनवून कान्हा सांगते रे तुला.
तुझ्याच साठी तुझ्याच जीव हा वेडा झाला.
तुझ्याच साठी तुझ्याच भक्तीत जीव हा वेडा झाला.
लवकर येना दही दूध दमली रे वाट पाहून. लवकर येना दही दूध दमली रे वाट पाहून. खरंच लवकर येना दही दूध खान, कान्हा दमली रे वाट पाहून. कान्हा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतंय. कान्हा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान.
मला घडी घडी येतंय ध्यान. देवा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान.
तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. कान्हा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान.
पायात पैंजण कानात कुंडल पाहून झालो हैराण. पायात पैंजण कानात कुंडल पाहून झालो हैराण. तुझं मला घडी घडी येतंय ध्यान.
तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. देवा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. देवा तुझं मला घडी घडी देवा तुझं मला घडी घडी येतंय ध्यान. घडी घडी येतंय.